हिंगोलीमध्ये शेतकरी आक्रमक झाले. हिंगोली जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना एक रुपयामध्ये केंद्र सरकारने पीक विमा काढल्याने सेनगाव तालुक्यातील काही शेतकऱ्यांना पीक विम्यापासून वंचित ठेवल्याने शेतकऱ्यांनी आक्रमक होऊन कृषी अधिकारी कार्यालयावर एक रुपया आंदोलन करून शासनाचा निषेध केला.
असाल तुम्ही तर हा एक अन्याय आहे आणि हा अन्याय आम्ही सर्व शेतकरी मिळून हा सहन करणार नाही. याच्या विरोधात आवाज उठवू आणि वाटेल त्या थराला जाऊ. मात्र सेनगाव तालुक्यातील तसेच हिंगोली जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यावर न्याय हा झालाच पाहिजे. नाही तर काही दिवसामध्ये आम्ही या कृषी कार्यालयाला कुलूप ठोकू. हे शासनाने याची नोंद घ्यावी आणि शेतकरी बाबावर न्याय करावा. अहो, हा रुपया उधळून आंदोलन करून हे रुपया निषेध म्हणून आम्ही हे रुपया उधळायलो. आम्हाला माहित आहे, पण आम्हाला नाही इलाज असावा. याच्या अगोदर मी गाडी बैल मोर्चा काढला असेल, आम्ही आम्ही पाण्यात ट्रॅक्टरवर चढलो असाल, आम्ही रस्ता रोको केला असाल, विविध प्रकारचे आंदोलन केले. मात्र आमच्या याला अन्याय केला. त्यामुळे आज आम्ही रुपया उधळून आंदोलन करत आहे. मग साहेब, तुम्हाला वाटत एक एक रुपया आम्ही देतो आणून, तुम्हाला जर तो रुपया जर नसेल पोहोचला तर डबल हे रुपया तुम्ही घ्या, पण आमच्या शेतकऱ्याला पीक विमा द्या. आमच्या शेतकऱ्याला.
जय जवान! जय जवान!
आम्ही डबल आणून देणार पैसे तुम्हाला. वाटले तर डबल रुपया रुपया घ्या, पण माझ्या शेतकऱ्याला हक्काचा पीक विमा द्या. 25% अग्रिम ही तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यात जमा करा, अन्यथा आम्ही तीव्र स्वरूपात आंदोलन जबरदस्ती चढू.
आज जर पाहिलं तर या शेतकऱ्याला चॉकलेट दिलेलं काम हे केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने कुठेतरी शेतकऱ्याला न्याय देण्यात यावा. कुठेतरी या कंपन्या सेटलमेंट होत शेतकऱ्याचे केसाला गळे कापते.
यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. मुख्य संपादक दिलीप गायकवाड, Lok News Maharashtra.